गत दोन ते तीन वर्षापासून सातत्याने अवकाळी पाऊस व गारपिटीने त्रस्त झालेल्या शेतकरी नैसर्गिक आपत्तीच्या चक्रव्यूहात चांगलाच अडकला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे शेतीचे आर्थिक गणित पुरते बिघडले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सद्यस्थितीत अच्छे दिनांऐवजी बुरे दिन येऊन लागले आहे. गत पावसाळ्यात बुलढाणा जिल्ह्यात बऱ्यापैकी पाऊस झाला, म्हणूनच लघु मध्यम प्रकल्प पावसाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात भरल्याने शेतकऱ्यांनी सुटकेचा सुस्कारा सोडलाय. परंतु अधूनमधून आलेली अतिवृष्टी व गारपिटीने शेतकरी तुर्तास हवालदिल झाला आहे, एवढे मात्र खरे. उन्हाळ्यातील कांदा व भुईमूग या पिकांची लागवड केलेला शेतकरी यंदा चांगलाच अडचणीत सापडला आहे. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातच कांद्याचे बीज लागवडीसाठी परराज्यातून महागड्या दरात आणावे लागले. मात्र सद्यस्थितीत अवकाळी पावसाने कांदा पिकाची नासाडी केल्याने होत्याचे नव्हते झाले. त्यामुळे या उत्पन्नातून मिळणार तरी काय, हा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे. मुबलक पाणी असताना ढगाळ वातावरण आणि अवकाळी पावसामुळे कांदा तसेच भुईमूग पिकांची झडती लागत नसल्या कारणाने शेतकरी हतबल दिसू लागला आहे. सततच्या गारपिटीने पिकांची वाढ तर झालीच नाही, उलट पिके करपली, त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली. अशातच पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यामुळे मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसा झेलावा, घर खर्च कसे चालवावे, पेट्रोल डिझेलच्या दरवाढीमुळे जमिनीच्या मशागतीचा खर्च कुठून आणावा, अशा अनेक समस्यांनी शेतकरी वर्ग अडचणीत सापडला असून शासनाने त्वरित पीडित शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी जोर धरीत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
भुईमुंग किती एकरात पेरलेला आहे तुम्ही?
एकर भर आहे.
एकरभर. बरं बरं ठीक आहे. अं, तर काय नुकसान झालं तुमचं?
हे करपलाच ना गारपिटीनं.
पूर्ण करपून गेलं. तर याच्यामध्ये किती उत्पन्न निघालं तुमचं?
हा. आता उत्पन्न
काहीच नाही.
काहीच नाही.
हे आता किती निघेल याच्यात उत्पन्न?
आता काही निघे दोन दोन
अर्धा मार खाल्ला तरी.
अर्धा मार खाल्ला समजा, अर्धा अर्ध नुकसान झालं तुमचं गारपीट.
हो हो.
केव्हा झाली होती गारपीट?
आता तरी आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झाले तरी.
हो का, आठ दहा दिवस झाले गारपीट झाली. ठीक आहे. तुम्हाला अं, काही अं, समजा पीक विम्याचे काही पैसे वगैरे मिळाले का तुमच्या खात्यामध्ये?
हे आता याचा सर्वेच नाही झाला ना भुईमुगाचा.
नाही नाही, काहीच नाही. सर्वच नाही.
याचा अजून सर्वे झाला नाही काय?
नाही नाही.
हम्म, भुईमुगाचा.
तुमचं नाव आणि गाव सांगा पूर्ण.
हम्म, वेगाव.
रामदास प्रल्हाद बदरके, रा
रामदास प्रल्हाद बदरके.
बरं बरं.
राहणार
खामगाव तालुका, गाव कोणतं?
हम्म, वेगाव.
विगाव,
विगाव, खामगाव तालुक्यामध्ये. बरं बरं ठीक आहे, ठीक आहे.
जिल्हा बुलढाणा.
माझं नाव संजय मोतीराम धोत्रे, राहणार विगाव, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं बरं. काय परिस्थिती आहे तुमच्या शेतीची?
परिस्थिती यावर्षी अशी आहे सर की मागच्या वर्षी बी समजा भरपूर अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे मागच्या वर्षी बी भयंकर नुकसान झालं सर्व शेतकऱ्याचं.
बरं.
आणि यावर्षी पण मागच्या वर्षीपेक्षा जास्त झालं.
बरं बरं.
अतिवृष्टीमुळे म्हणजे मग पाणी, गारपीट, हे सर्व भुईमुंग, कांदा.
बरं, यावर्षी जे तुम्हाला अतिवृष्टी किंवा गार गारपीट झाली त्याच्यामुळे तुमचं काय नुकसान झालं?
नुकसान माझं सर सर्वच झालं ना. हे भुईमुंग पाना कसा झाला गारपिटीनं आणि कांदा पण झाला. त्याच्यानंतर हरभरा बी पेरला होता, तर हरभऱ्याचं जे आहे समजा हे ते कोणती वा वापसी म्हणतात, ते हरभरा येऊन गेलं होतं ते वाप, तर त्याच्यामुळे बी अति भयंकर नुकसान झालं सर्व शेतकऱ्याचं.
बरं. हं. हां हां हां. बरं, गेल्या वर्षी जे अतिवृष्टी अ, किंवा भरपूर पाऊस झाला त्याच्यामध्ये तुमच्या भागामध्ये शेतकऱ्याला काही मदत वगैरे मिळाली असेल ना मग शासनाकडून?
सर मदत मिळाली, बरोबर आहे तुमचं, पण क्वचितच लोकायले मिळाली.
हं.
ज्या ज्या लोकायले गरजू लोकायले मिळाली नाही, ज्या लोकायले गरजू नाही त्या लोकांना मिळाली.
अच्छा. हं. असं झालं समजा.
हा
म्हणजे समजा जे तुमचे तलाठी अ, महसूल विभागावाले त्यानं पंचनामे वगैरे केले असतील ना?
हा पंचनामे केले आहे का बरी, बरोबर आहे, पण खरोखर गरीब माणूस आहे बुवा, खरोखर याले समजा मिळालेच पाहिजे होते पैसे.
हं. हं. हं, हं.
त्या माणसानं आता माझ्यासारखे समजा मालाले भाव नाही, इकून तिकून मालाले भाव आला तर ट्रॅक्टरवाल्याची सर्व मशागत हे ते पुस्तकारी भाव वाढले, डिझेल पाणी पेट्रोल याचे भाव वाढले समजा,
भाव वाढले. हां. हां. हां, हां. बरोबर, बरोबर.
त्याच्यामुळे समजा शेतकऱ्याचं भयंकर नुकसान होईल आहे. पण ते कसं आता शेतकरी कसं तरी बा हा उदरनिर्वाह बा कसं.
बरं. उदरनिर्वाह करत. बरं, शासनाकडून अ, तुमची काय अपेक्षा आहे मग आता समजा तुमचं जे नुकसान झालं?
शासनाकडून अशी अपेक्षा आहे सर समजा की बा भरपूर तर आलं, पण निदान पोटापुरतं लेकरा बाळापुरतं समजा शिक्षण वगैरे हे ते असं काही पिकाले भाव हे ते सर्व या उद्देशानुसार समजा सोयाबीन, तूर किंवा काही बी कांदा, भुईमुंग. आता हे एवढा भुईमुंग जो होता हा तीन थैल्या भुईमुंग आहे. या तीन थैल्या भुईमुंगातून सहा क्विंटल बी शेंग भरत नाही, साडेचार क्विंटलच शेंग भरीन सर,
म्हणजे तुमचं जे समजा तुम्ही पुंजी लावली होती जवळचं तुमचं जे हे लावलं होतं तेवढं.
पूर्ण गेली.